त्यानंतर महानगरपालिकेच्या जागेतनंच माती चोरी केली आहे शैतान सिंग, जो जैन कन्स्ट्रक्शनच्या नावाने जे काम चालू आहे, 9 करोडचं काम आहे जे जैन कन्स्ट्रक्शनच्या नावाने चालू आहे, ज्याचं जो शैतान सिंग करतोय, यांनी महानगरपालिकेच्या जागेतनंच आपण बघू शकता महानगरपालिकेच्या याच जागेतनं सर्वे नंबर 110, 111, 112 या जागेतनं 72 ब्रास माती चोरी केली.
आपण पाहताय top 10 Maharashtra news. वसईच्या वसंत नगरीमध्ये रस्त्याचं काम सुरू. या रस्त्याच्या कामासाठी जी माती वापरली जाते ही माती रॉयल्टी न भरता वापरली गेलेली आहे असा दावा वसईचा तरुण समाजसेवक श्लोक पेंढारी यांनी केलेला आहे. 4000 पेक्षा जास्त ब्रास मातीचं उत्खनन केले गेलेलं आहे. असं असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचा मात्र या सगळ्या गोष्टीकडे कानाडोळा आहे. श्लोक पेंढारी वारंवार पत्रव्यवहार करतोय, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेला याचा काहीच फरक पडत नाही. करोडोचा घोटाळा केला गेलेला आहे. कुठे ना कुठेतरी या घोटाळ्यामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी लिप्त झालेले आपल्याला दिसतात. पाहूया या दरम्यान top 10 Maharashtra news चॅनलला श्लोक पेंढारे यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूया या सर्व विषयावरती समाजसेवक श्लोक पेंढारी नेमकं काय म्हणाला.
नमस्कार, मी समाजसेवक श्लोक पेंढारी. आजचा विषय असा आहे की वसंत नगरीला जो माती भराव अनधिकृतरित्या झालेला आहे, ज्याची मी 12 तारखेला मंडळ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला, 13 तारखेला त्यांनी पंचनामा व रिपोर्ट केला की कोणतीही रॉयल्टी भरण्यात आली. जेव्हा त्यांनी रॉयल्टी मागितली त्यांना कोणतीही रॉयल्टी भेटली नाही, म्हणून त्यांनी रिपोर्टही केला की कोणतीही रॉयल्टी भरली नाहीये. त्याबाबत तहसीलदारांनी सुद्धा महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे की रॉयल्टी कोणती भरली, अनधिकृतरित्या माती भराव करण्यात आला. त्यानंतर माती भरावचा विषय वेगळा, त्यानंतर महानगरपालिकेच्या जागेतनंच माती चोरी केली आहे शैतान सिंग, जो जैन कन्स्ट्रक्शनच्या नावाने जे काम चालू आहे, 9 करोडचं काम आहे जे जैन कन्स्ट्रक्शनच्या नावाने चालू आहे, ज्याचं जो शैतान सिंग करतोय, यांनी महानगरपालिकेच्या जागेतनंच आपण बघू शकता महानगरपालिकेच्या याच जागेतनं सर्वे नंबर 110, 111, 112 या जागेतनं 72 ब्रास माती चोरी केली. आणि हे मी नाही तर मंडळ अधिकाऱ्यांचा रिपोर्ट बोलतोय. जेव्हा मंडळ अधिकाऱ्यांनी पाहणी केली तेव्हा मंडळ अधिकाऱ्यांनी रिपोर्ट केला 72 ब्रास माती अनधिकृत चोरी केली, आणि ज्याची मी कल्पना ही तहसीलदार यांना सुद्धा दिली आहे आणि जे प्रकाश साटम आहे कार्यकारी अभियंता यांना सुद्धा दिलेली आहे. परंतु या शैतान सिंगवर माती चोरी केल्याप्रकरणी नाही कुठला गुन्हा दाखल झाला नाही, त्याला काळ्या यादीत टाकलं, त्याला मुकाटपणे सोडून दिलंय. शैतान सिंगचा महानगरपालिका अधिकाऱ्यांचा का सासरा लागतो का, त्याला एवढा मोकाटपणा दिलाय? आपण बघू शकतात जेव्हा ह्या सगळे प्रकरणी उघडकीस आल्या तेव्हा महानगरपालिकेने नवीन करकरीत टाळा आणून इथे लावलंय. मग याच्या अगोदर महानगरपालिका झोपली होती का टाळा लावायला? तरी सुद्धा महानगर आतमध्ये चोरी झालीच ना. माझी एवढी मी 4 तारखेला याच्यासाठी आंदोलन करतोय, बेमुदत धरणे आंदोलन असणार आहे माझं 4 तारखेला. याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्व आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले, कार्यकारी अभियंता प्रकाश साटम आणि प्रदीप पाचंगे जबाबदार असतील.
Shaitan Singh Jain construction या कंपनीच्या नावाने ठेका घेतो. अनेक रस्त्याचं काम जैन कंस्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून सैतान सिंग यालाच मिळतोय. सैतान सिंग वन विभागातून हजारो ब्रास माती उत्खनन करतोय. अर्थात या मातीची चोरी केली जाते. खरंच वन विभागाला याची माहिती नाहीये का? अशा प्रकारच्या गोष्टी Vasai Virar शहरामध्ये नेहमीच घडत असतात. कुठे ना कुठेतरी वेळीच लक्ष देऊन वन खात्याने, Vasai Virar शहर महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.